CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
देशाचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिनानिमित्त कोलंबी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालय येथे थोर महामानवांच्या प्रतिमेचं पूजन व वंदन करून ध्वजारोहण करण्यात आले. सर्वप्रथम सरपंच नागरबाई शिवाजी पाटील शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या ध्वजारोहणाच्या प्रसंगी अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. माजी सरपंच प्रल्हाद पाटील बैस, सरपंच नागरबाई शिवाजी पाटील शिंदे, उपसरपंच फिरोज शेख यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आले. तसेच ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष टी जी पाटील रातोळीकर, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य गवाले ज्ञानेश्वर, सोनमनकर अशोक, प्रवीण पाटील बैस, जयवंत बर्लेवाड, साहेबराव मुधळे, लांडगे भगवान केरबा, शेख नब्बीसाब चांदसाब, गावातील ज्येष्ठ नागरिक, सर्व पदाधिकारी, नवतरुण युवक, शेतकरी बांधव, माता, बंधू भगिनी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती लाभली होती. CT India News साठी प्रतिनिधी ओमकार पोतलवाड.